एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. उजनी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू, पंढरपूर, मंगळवेढा आणि सांगोल्यासाठी खुशखबर. गेल्या वर्षी पावसाळ्यात उजनी धरण शंभर टक्के भरूनही जिल्ह्यातील पाण्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट बनू लागलेली आहे. आज SOLAPUR महापालिकेसह पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला या नगरपालिकांसाठी उजनी धरणातून सहा हजार क्युसेक विसर्गाने पाणी सोडण्यास सुरुवात झालेली आहे. यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांना सावधानतेचा इशारा प्रशासनाच्या वतीनं दिला गेला आहे. सध्या SOLAPUR शहरासह सर्वच नगरपालिकांमध्ये पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात टंचाई असल्याने भीमा नदीत हे पाणी सोडण्यात आलेलं आहे. याबरोबरच गेल्या काही दिवसांपासून उजनी कालवा, सीना माढा, दहिगाव उपसा सिंचन योजना, बोगदा यामध्ये जवळपास चार हजार चारशे क्युसेक एवढ्या वेगानं पाणी सोडलं जात आहे. भीमा नदीत सोडलेलं हे पाणी SOLAPUR शहरापर्यंत पोहोचायला बारा ते तेरा दिवस लागणार असून रोज दोन टक्के म्हणजेच एक टी एम सी पाणीसाठा धरणातून कमी होत जाणार आहे. सध्या उजनी धरणात बहात्तर पूर्णांक नव्वद टी एम सी एवढा पाणीसाठा असून जिवंत पातळीत केवळ नऊ पूर्णांक चोवीस टी एम सी एवढा पाणीसाठा शिल्लक आहे. रोज एक टी एम सी या पद्धतीनं पाणी कमी होत राहिल्याने साधारण अठरा एप्रिल रोजी धरण वजा पातळीत जाणार आहे. आणि गेल्या वर्षीच्या तुलनेने या वर्षीची परिस्थिती चांगली असून गेल्या वर्षी एकवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी धरण वजा पातळीत पाणी गेलं होतं आणि यावर्षी मात्र साधारण अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी धरण वजा पातळीला जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बाबी एवढेच असून की सध्या सोडलेलं कालव्यातील पाणी हे पंधरा मेपर्यंत अखंड सुरू राहणार असल्याचं शेतातील पिके जगण्यास शेतकऱ्यांना मदत होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Solapur.